हुतात्मा स्मृती दिनानिमित्त uddhav thackeray यांचे हुतात्मा चौकात अभिवादन. हुतात्मा दिन या पार्श्वभूमीवर रात्री अकरा वाजता uddhav thackeray यांनी हुतात्मा चौकात अभिवादन केलंय. एकवीस नोव्हेंबर हा दिवस हुतात्मा दिन स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी ज्या एकशे सात हुतात्म्यांनी आपले प्राण गमावले त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा दिवस आहे. या दिवशी महाराष्ट्र सरकारने संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील हुतात्म्यांच्या त्यागाची आठवण केली जाते. राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला mumbai न देण्याचे सांगितल्याने महाराष्ट्रात त्याआधी असंतोष निर्माण झाला होता. मात्र सामान्यांना, महाराष्ट्रातील जनतेला मुंबईसह महाराष्ट्र हवा होता. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न या दिवशी फ्लोरा फाउंटन परिसरामध्ये या मागणीसाठी विशाल मोर्चा काढण्यात आला होता. पोर्ट भागात त्यावेळेस संचारबंदी असून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक जमल्याने सत्याग्रहींवर लाठीमार करण्यात आला होता. फ्लोरा फाउंटन परिसरात गोळीबार झाला आणि एकशे सात हुतात्म्यांनी त्यांचे प्राण गमावले होते. हुतात्मा दिन या पार्श्वभूमीवर रात्री अकरा वाजता uddhav thackeray हे हुतात्मा चौकात त्यांनी अभिवादन केलंय. संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी ज्या हुतात्म्यांनी एकशे सात हुतात्म्यांनी आपले प्राण गमावलेत त्यांच्यासाठी एकवीस नोव्हेंबर हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा दिवस आहे आणि या दिनानिमित्तच काल रात्री अकरा वाजता हुतात्मा दिन या पार्श्वभूमीवर uddhav thackeray यांनी हुतात्मा चौकात अभिवादन केले.